नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 7 मे 2024, बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 24,300 नग. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 900 रुपये, सरासरी दर आलेत 800 रुपये. बाजार समिती खेड, आवक आलेली 4000 नग. कमीत कमी दर आलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2000 रुपये, सरासरी दर आले 1500 रुपये. बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 23,300 नग. कमीत कमी दर आले 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2500 रुपये, सरासरी दर आले 2000 रुपये. बाजार समिती राहता, आवक आलेली 1000 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 40 रुपये, सरासरी दर आले 23 रुपये. बाजार समिती कल्याण, आवक आलेली 3 नग. कमीत कमी दर आले 15 रुपये, जास्तीत जास्त दर आले 25 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कळमेश्वर, आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 3050 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3330 रुपये. बाजार समिती रामटेक, आवक आलेली 7 क्विंटल. कमीत कमी दर आले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4500 रुपये. बाजार समिती अमरावती, आवक आलेली 79 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2750 रुपये. बाजार समिती जळगाव, आवक आलेली 23 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 3500 रुपये. बाजार समिती पुणे, आवक आलेली 1,52,720 नग. कमीत कमी दर आले 6 रुपये, जास्तीत जास्त दर आले 21 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी, आवक आलेली 800 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी, आवक आलेली 18,000 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 15 रुपये, सरासरी दर आले 13 रुपये. बाजार समिती नागपूर, आवक आलेली 300 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4250 रुपये. बाजार समिती मुंबई, आवक आलेली 140 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1400 रुपये, सरासरी दर आले 1200 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 21 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली 9 क्विंटल. कमीत कमी दर आले 2500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3500 रुपये, सरासरी दर आले 3000 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली 3 क्विंटल. कमीत कमी दर आले 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5000 रुपये, सरासरी दर आले 4000 रुपये. धन्यवाद.